या ठिकाणी 4785 गुणिले 56 हा गुणाकार करायचा आहे. ज्यावेळेस खाली एक अंक असतो त्यावेळेस बरोबर उत्तर येतं, परंतु दोन अंकी संख्या आली की बऱ्याच वेळेस मुले गुणाकार चुकतात. तर पहा कसा करायचा हा गुणाकार. अगोदर 6ने गुणायचा आहे. चला गुणून घेऊया. 6 पंचे 30, 30ला 0, हातचे आले 3, 6 8 48, 48 आणि 3 51, 51ला 1, हातचे आले 5, 6 7 42, 42 आणि 5 47, 47ला 7, हातचे आले 4, 6 चौक 24, 24 आणि 4 28, 28ला 28. 28 का लिहिले तर आता 4च्या इकडे अंक राहिलेला नाही. आता खऱ्या चुका इथून पुढे होतात. पहा <clears throat> आता 5ने गुणायचं आहे, पण बघा लक्षात ठेवा इथं 5 हा दशक आहे, एकक दशक दशक आहे, म्हणून अगोदर इथं एक 0 देऊन घ्यायचा. ही गोष्ट कायम लक्षात असू द्या आणि हा व्हिडिओ आपल्या मुलांना पण अवश्य दाखवा. बघा आता अगोदर म्हणजे 5ने गुणण्या अगोदरच इथं 0 देऊन घ्यायचा आहे, कारण आपण दशकने गुणत आहोत. आता पहा 5 5 25, 25ला 5 हातचे आले 2, 5 8 40, 40 आणि 2 42, 42ला 2 हातचे आले 4, 5 7 35, 35 आणि 4 39, 39ला 9 हातचे आले 3, 5 चौक 20, 20 आणि 3 23, 23ला 23. आता बघा याची करायची असते बेरीज. <clears throat> बेरीज कधी उजव्या हाताकडून म्हणजे एक एक एकच्या अगोदर करायची. 0 0 0, 1 आणि 5 6, 7 आणि 2 9, 8 आणि 9 17, 17 7, हातच्याला 1, 2 आणि 3 5, 5 आणि 1 6, 2 2. बघा उत्तर आलेलं आहे 2,67,960. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.